म्हणजे मी म्हणतो आजची मुलं येतात तर ती फार तयार होऊन आलेली मुलं आहेत. म्हणजे आत्ता जी इंडस्ट्रीमध्ये येतात ना मुलं, ती अशीच येत नाहीत, they come prepared. म्हणजे मला खूपच त्यांच्याबद्दल जामच कौतुक आहे. म्हणजे not just actors, आज टेक्निकली पण जे येतात ना, म्हणजे मी कायम शोध घेत असतो की मला त्यांच्याशी कॉम्पिटिशन आहे आणि it's a fact, म्हणजे they are very well prepared. पण ॲक्टर म्हणून आणि काय असतं माहिती आहे ना, आपल्या इथे मराठीमध्ये कुठल्याही हिरो ड्रिव्हन नाहीच रे. मला एक पिक्चर सांग की तो पिक्चर फक्त आता हा हिरो आहे म्हणून बघायला गेले लोक. आपल्याकडे कंटेंट ड्रिव्हनच आहे ना. आपल्याकडे सगळ्यात मोठा पिक्चर चाललेला
सैराट.
सैराटमध्ये कोण होतं? नवीनच होते. आज बाई पण भारी देवामध्ये सगळ्या बायकांनी सगळीकडे कामं केली आहेत रे. म्हणजे 5 लाखापासून कलेक्शनपासून 15 लाख एवढंच कलेक्शन होतं त्यांचं, पण कलेक्टिव्हली त्या बायकांनी एका पिक्चरमध्ये धुमाकूळ घातला ना. So we are content driven this thing. आणि Marathi audience are ready to accept newcomers, काही त्याचा प्रॉब्लेम नाही आहे मला. म्हणजे माझ्याकडे काकस्पर्श चालला तर किंवा शिवाजीराजे चालला तेव्हा सचिन खेडेकर काही डान्सिंग सिंगिंग स्टार नव्हताच ना. त्यामुळे मला तो काहीच प्रॉब्लेम नाही. मला इनफॅक्ट नवीन लोकांबरोबर काम करायला जास्त मजा येईल आता. In fact I am really looking forward to discover people who are very very talented. कारण आता बीन there done that, आता पण थोडं थोडं स्टॅग्नेशन आलं रे, तेच तेच हिरो त्याच त्याच हिरोईन बघून ना. म्हणजे त्यांच्या टॅलेंटबद्दल मला काही म्हणायचं नाही आहे, they are all very competent and good, पण काहीतरी एक वेगळा फ्रेश अप्रोच असणं खूप गरजेचं आहे आता, which I will do.
Sir, आता आपण बिग बॉसबद्दल बोललो, पण बिग बॉस ज्या माध्यमात येतं ते छोटा पडदा आहे, म्हणजे TV माध्यम आहे. बऱ्याच वर्षांपूर्वी तुम्ही मालिका एक प्रोड्यूस केली होती आणि ती मालिका आली होती. तर आत्ता एखादी मालिका घेऊन यावं असं कधी डोक्यात येतं किंवा ओव्हरऑल, हां एक्झॅक्टली त्याबद्दलचं मत मला जाणून घ्यायचं आहे मालिका या माध्यमाबद्दल, दोघांचंही मत
नाही, माझा काय प्रॉब्लेम माहिती आहे ना,
हे महेश नको, म्हणजे मालिका हे मला वाटतं सगळीकडे पोचलेत, म्हणजे दॅट घराघरातनं मालिकाच घेऊन जाते तुम्हाला.
जाणून घ्यायचं.
पण महेश आणि मालिका हे जेव्हा इक्वेशन होतं ना, तो ऑब्सेसिव्ह म्हणजे प्रवीण तरडे आणि महेश.
मी ऑब्सेसिव्ह आहे.
प्रवीण लिहित होता तेव्हा आणि आम्ही अमेरिकेमध्ये होतो, तर बरोबर ते टायमिंग तेव्हा उलटं होतं. म्हणजे माझी अख्खी ट्रिप ना, अख्खी ट्रिप महेश असा आहे.
मी लिहायचो ना त्या,
कुठलाही फोटो बघा, मी दाखवू शकते, महेश असा आहे. कारण ते रात्री लिहायचे, म्हणजे हा महेश इकडनं त्याला सांगायचा, मग ते तिकडे त्यांचं जे काही चालायचं अख्खा,
मी वेडा वेडा वेड लागेल
त्याच्यामुळे तो ऑब्सेसिव्ह होतो, कारण पिक्चर कसा तो बाहेर येतो.
नाही मला. मी समजा सिरियल केली नाही, प्रोड्यूस केलं तरच फक्त, पण माझं होणार आहे ना ते कुठेतरी क्रिएटिव्हली नाही रे, हे बरं नाही ते बरं नाही. एकदा घुसलो त्याच्यात ना की मी बंद केली, मी समोरून चॅनलला सांगून बंद केलेली सिरियल आहे ती.
कॉफी देणार.
म्हटलं 125 एपिसोड, मला ह्याच्यावरती एक एपिसोड नको. ते म्हणणार रे काय, म्हटलं मला नको, मला वेळ लागेल.